नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये. मी खूप दिवसापासून विचार करत होती आपल्याला यूट्यूब चॅनल खोलायचं आहे, पण माझं बॅकग्राऊंड बघा, मी खूप मिडल क्लास फॅमिलीमधनं आहे. माझी एवढीच इच्छा होते की मी जे अनुभवते आहे, जे काय माझ्या मनामध्ये चालतं आहे, मला जे करायचं आहे ते आज मी विचार केला की आपण करायचं तर करायचं, म्हणून मी आज यूट्यूब चॅनल हे सुरू केलेलं आहे. तुमचा पाठिंबा, तुमचा वेळ माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला माझा व्लॉग चॅनल किंवा मी माझ्या मनातून जे मला आवडतं, डान्स आवडतं मला, तर मी डान्स करते. मला लिपसिंग आवडतं, लिपसिंग करते गाण्यावरती. मला जुने गाणे आवडतात, ते जुन्या गाण्यावरती मी व्हिडिओ बनवते, एक्सप्रेशन देते. तर आणि माझ्या बाळाचं आणि माझं जे आहे ना नातं, ते मी माझ्या व्हिडिओमध्ये किंवा माझ्या शॉर्ट्समध्ये टाकते. तर प्लीज मला तुमचा पाठिंबा द्या आणि सपोर्ट करा. मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या आशासाठी, तुमच्या प्रतिक्रियेसाठी आम्ही आणि तुमच्या प्रतिसादासाठी आम्ही व्हिडिओ ब्लॉग बनवलेला आहे. म्हणून धन्यवाद. तुमची लाडकी Hemashri chavan. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिला ब्लॉग आहे, त्याच्यामुळे माझ्या बोलण्यामध्ये किंवा ज्याच्यामध्ये पण थोडा प्रॉब्लेम असेल तर आता सध्या अजून motivational होण्यासाठी थोडा वेळ लागेल. फर्स्ट ब्लॉग आहे, तर काही चुका असतील तर माफ करा.